नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, Jobआणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. आणि pariksha विषयक काही उपाय, सेवा, तोडगे आपण याआधी आपल्या चॅनलवर टाकलेले आहेतच. आणि आता परीक्षेचा काळ आलेला आहे, दहावी बारावीच्या pariksha, कुठल्याही स्पर्धा pariksha, त्याचप्रमाणे आपले जे रेग्युलर अभ्यासातले जे मुलं आहेत, म्हणजे पहिली ते बारावी पर्यंतचे, पहिली ते दहावी पर्यंतचे जे मुलं आहेत त्यांच्या सगळ्यांच्या pariksha, या संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही सोप्या सोप्या सेवा अशा पाहणार आहोत की ज्यामुळे ज्या सेवा जर आपण कंटिन्यू पणे आपल्या मुलांकडून करून घेतल्या किंवा आपण मुलं जर करून करत नाही करत असणार तर मुलं जर करत नसतील तर आपण त्यांच्या माध्यमातून त्यांच्याकडून करून घेतल्या किंवा काही सेवा आपण केल्या तर मुलांच्या बौद्धिक विकासावर याचा खूप छान परिणाम पडणार आहे. आणि त्याचप्रमाणे मुलांच्या अभ्यासातली गती वाढेल, त्यांची जी अभ्यासामधले जी चंचलपणा आहे, जी त्यांची चंचल वृत्ती आहे ती नष्ट होऊन अभ्यासामधला एकाग्रता वाढेल, त्यांची शैक्षणिक प्रगती देखील त्यामुळे मग सुधारत जाईल. तर काही छोटे छोटे आणि सोपे सोपे उपाय आहेत जे फक्त आपल्याला काय करायचं आहे की श्रद्धापूर्वक विश्वास ठेवून मुलांकडून करून घ्यायचे आहेत. कारण की हे जे स्तोत्र मंत्र जे आपल्या पूर्वजांनी आपल्याला दिलेले आहे, ही काही गमतीचा विषय नाही आहे हा, किंवा मजाक नाही आहे की कोणाला म्हणजे बरेच जण हसण्यावर येतात की हा मंत्र म्हटल्याने काय होईल, तो मंत्र म्हटल्याने काय होईल. तर प्रत्येक मंत्र आप आपली एवढी समज आपला इतका मोठा नाहीये किंवा आप म्हणजे आपली ज्ञान, आपली बौद्धिक पातळी एवढी नाहीये की आपण प्रत्येक मंत्राचा गहन अर्थ शोधू. त्यामुळे आपल्या पूर्वजांनी हे जे मंत्र वगैरे जे जे तयार केलेले आहेत वेगवेगळ्या याच्यासाठी, त्यामागे नुसतं आध्यात्मिक हेतू तर आहेच, पण त्यामागे शास्त्रीय कारण देखील आहे, वैज्ञानिक कारण देखील आहे. आणि प्रत्येक गोष्टीचं सांधर्म्य साधून प्रत्येक गोष्टी एकत्रित करून त्याचा सखोल अभ्यास करूनच हे मंत्र तयार केलेले आहेत. असो हा ज्यांचा विश्वासाचा प्रश्न आहे ते त्यांच्यासाठी ही गोष्ट होती. तर आपल्याला आपल्या मुलांकडून ह्या काही सवयी लावून घ्यायच्या आहेत, काही मंत्र त्यांच्याकडून म्हणून घ्यायचे आहेत. या आधीच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रामरक्षेमधला चौतीसाव्या नंबरचा श्लोकाविषयी माहिती दिलेली होती, ती थोडक्यात यामध्ये पण सांगते की रामरक्षा हे स्तोत्र बुधकौशिक ऋषींनी लिहिलेलं आणि रामरक्षा स्तोत्र हे मुलांच्या बौद्धिक विकासासाठी आवश्यक तर आहेच, पण त्यातला चौतीसावा जो श्लोक आहे तो विशेष करून जर आपण मुलांकडून अकरा वेळेस म्हणून घेतला, मी वारंवार सांगते ही गोष्ट कारण तुम्ही खरोखर मुलांकडून रेग्युलर हा श्लोक म्हणून घ्या आणि त्यांच्यामध्ये जे होणारे बदल आहे तुम्ही स्वतः तुम्ही त्यातला तुम्हाला फरक जाणवेल, बदल जाणवेल.
तर जो चौतीसावा श्लोक आहे तो मुलांकडून आपल्याला अकरा वेळेस दररोज म्हणून घ्यायचा आहे आणि नंतर पाठ झाल्यानंतर मुलं स्वतः म्हणायला लागतील. तर तो चौतीसावा नंबरचा श्लोक आहे, मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमताम वरिष्ठम वातात्मजम वानरयूथ मुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये. रामरक्षेविषयीचा तो जो स्पेशल व्हिडिओ तुम्ही तो नक्की चेक करा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर हा एक उपाय आहे, आपल्याला आपल्या मुलांकडून अकरा वेळेस हा मंत्र म्हणून घ्यायचा आहे, हा श्लोक म्हणून घ्यायचा आहे. तुम्हाला नसेल यात मी काही उपाय म्हणजे भरपूर सेवा उपाय सांगणार आहे, त्यातला तुम्ही कुठलाही एक सेवा कंटिन्यू करून घ्या, सगळ्याच सेवा केल्या पाहिजे असं आवश्यक नाही. त्यानंतर सरस्वती मातेचा मंत्र आहे. सरस्वती माता ही बुद्धीची देवता आहे आणि सरस्वती मातेचा मंत्र ओम सरस्वते नमः, ओम सरस्वते नमः हा मंत्र आपल्याला मुलांकडून दररोज कमीत कमी सात आणि जास्तीत जास्त अकरा वेळेस आपल्याला म्हणून घ्यायचा आहे आणि सोबत सात तुळशीची पानं देखील त्यांना चावून खायला लावायची. हा मंत्र आणि तुळशीची पानं चावून खाल्ल्यामुळे त्यांची जी चंचल वृत्ती आहे ती दूर होईल आणि एकाग्रता अभ्यासावर स्थिर होईल. त्याचप्रमाणे त्यांची स्मरणशक्ती देखील खूप छान प्रगत वेगाने वाढेल. त्यानंतर आपल्याला जे स्वामी मार्गामध्ये आहे त्या सगळ्यांना माहिती आहे की आपण वसंत पंचमीच्या दिवशी मुलांच्या जिभेवर सरस्वती मातेचा बीजमंत्र एम एम ऐरणीचा ऐ आणि त्यावर अनुस्वार हा सरस्वती मातेचा बीजमंत्र आपण मुलांच्या जिभेवर काढत असतो. तर नुसतं वसंत पंचमीलाच हा मंत्र हा उपाय न करता येणाऱ्या प्रत्येक पंचमीला म्हणजे अमावस्यानंतरची पंचमी येते, शुद्ध पंचमी, अमावस्यानंतर येणारी जी पंचमी असते त्या प्रत्येक पंचमीला मुलांच्या जिभेवर सोन्याच्या काडीने मधाने एम हे अक्षर लिहायचं. आता सोन्याची काडी म्हणजे अशी सोन्याची विशेष अशी काडी नसते, तुम्ही अंगठ्याने सोन्याच्या अंगठीने काढू शकता किंवा सोन्याचा एखादा दागिना ज्याने तुम्हाला एम हे अक्षर मुलांच्या जिभेवर लिहिता येईल अशा सोन्याच्या वस्तूचा वापर करून तुम्ही मधा मधाने सरस्वती मातेचा हा बीज मंत्र मुलांच्या जिभेवर अवश्य प्रत्येक अमावस्या झाल्यानंतर जी पंचमी येते त्या पंचमीला काढा. हा देखील खूप छान उपाय आहे, तुमच्या मुलांच्या बुद्धिमत्तेमध्ये खूप छान याने विकास होईल, बुद्धिमत्तेचा खूप छान विकास होईल आणि स्मरणशक्ती त्यांची वाढेल. त्यानंतर आहे सर्वात प्रचलित जी बौद्धिक विकासासाठी सगळ्यात प्रचलित आणि सगळ्यात प्रसिद्ध असं स्तोत्र आहे ते म्हणजे गणपती अथर्व शीर्ष. गणपती अथर्व शीर्ष हे आपल्या मुलांकडून जर आपण म्हणून घेतलं तर आणि रेग्युलर जर म्हणून घेतलं दररोज न चुकता तर यामुळे आपल्या मुलांचा बौद्धिक विकास अतिशय तीव्रतेने झालेला आपल्याला जाणून येतो. आणि बऱ्याच जणांचे अनुभव देखील आहे की या अथर्व शीर्षामुळे त्यांना खूप छान रिझल्ट, पॉझिटिव्ह रिझल्ट हे मुलांच्या शैक्षणिक बाबतीत त्यांना झालेले आहेत. त्यानंतर पुढचा उपाय असा आहे की आपल्याला आपल्या मुलांकडून दररोज सरस्वती मातेचं पूजन करून घ्यायचं आहे किंवा जर तुमच्याकडून दररोज होत नसेल तर किमान शुक्रवारी सरस्वती मातेचा मी जो मंत्र सांगितला आता ओ ओम सरस्वते नमः हा त्यांच्याकडून म्हणून घ्यायचा आहे आणि सरस्वती मातेला निदान प्रार्थना करून नमस्कार करायला लावायचा आहे. त्यानंतर आपल्या मुलांचं गुरु गुरुबळ वाढण्यासाठी म्हणजे मुलांमध्ये जर आपलं गुरुबळ वाढतील तर त्यांच्या शैक्षणिक प्रगती देखील सहज साध्य होते. तर आता गुरुबळ वाढण्यासाठी मुला गुरूंची जी शक्ती आहे ती आपल्या मुलांच्या भोवती संरक्षणात्मक कवच म्हणून तयार होण्यासाठी एक अतिशय साधा आणि सोपा उपाय मी तुम्हाला ह्या व्हिडिओत सांग सांगते आहे की प्रत्येक गुरुवारी अगदी दोन ते तीन मिनिटाची सेवा आहे ही तुम्ही मुलांकडून आवर्जून करून घ्या. प्रत्येक गुरुवारी जर तुमच्या घराजवळ दत्त मंदिर असेल किंवा कुठल्याही गुरूंचं मंदिर असेल, जे जे ज्या गुरूंना तुम्ही मानता, मग ते दत्तगुरू असो, श्री स्वामी समर्थ महाराज असो, आता स्वामी समर्थ महाराज हे दत्तगुरूंचेच अवतार आहेत, गजानन महाराज असो, साईबाबा असो, म्हणजे कुठलेही आध्या कुठलेही गुरु जे आपली आध्यात्मिक प्रगती आपली साधणार आहेत, ज्या गुरूंना तुम्ही मानता त्या गुरूंच्या मंदिरात गुरुवारी मंदिरात जाणं नसेल जमत तर निदान तुमच्या घरामध्ये ज्या गुरूंची मूर्ती आहे, जसं दत्त समजा तुमच्या घरामध्ये दत्त महाराजांचा फोटो आहे किंवा मूर्ती आहे किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो मूर्ती आहे, तर आपल्या मुलांना आवर्जून त्या मूर्तीसमोर दर गुरुवारी एक सुगंधित उदबत्ती त्यांना लावायला लावायची, त्यांना एखादं छोटंसं पिवळ्या रंगाचं फूल आपल्या गुरूंना अर्पण करायला लावायचं आणि त्यांना मनोभावे नमस्कार करायला लावायचा. आणि गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः हा मंत्र त्यांच्याकडून निदान एकदा म्हणून घ्यायचा आहे. तुम्ही प्रत्येक गुरुवार हा उपाय करा. निदान पाच गुरुवार जर तुम्ही केले तर तुम्हाला तुमच्या मुलामधलं जे गुरुबळ आहे वाढलेलं दिसेल, म्हणजे त्यांच्यावर जी तेज असते गुरूंची, ती प्रभा असते, ती जाणवायला लागेल. आणि जर तुम्ही त्यांना ही सवय जर लावून दिली, ह्या काही सवयी आहेत त्यांना लावून दिल्या तर ते त्यांच्या जीवनामध्ये कधीही मागे येणार नाही. मी तर माझ्या मुलांच्या बाबतीत ह्या काही यातल्या काही गोष्टी करत आहे, तुम्ही देखील सुरू करा आणि आपल्या मुलांना आपल्या संस्काराच्या माध्यमातून, या मंत्र या स्तोत्रांच्या माध्यमातून आपण त्यांना पुढे न्यायचं आहे. अभ्यास तर ते करतातच आहे आणि अभ्यासाची अभ्यासाचा जो डोंगर आहे तो खूप मोठा आहे, पण आपल्या मुलांना आपण ह्या सुद्धा गोष्टी शिकवून त्यांना पुढे न्यायचं आहे. कारण की अभ्यासातलं जे बर्डन आहे, जे टेन्शन आहे, ते या काही गोष्टींमुळे थोडंसं का होईना हलकं होण्यास मदत होते. तर आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.